सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी घासत आहे देवाचे भांडे. तर देवाचे भांडे घासताना आपल्या हाताला खूप तकलीफ होते. म्हणजे कसं होतं, दसऱ्याची क्लिनिंग केलेले हात असतात आणि पितळेचे भांडे घासायचं म्हणलं तर मग हाताची खूप आग उठते, भगभग होते हाताला. पितांबरीमध्ये पण केमिकल असतं, मग ते हाताला जास्त लागतं आणि मग त्या हाताला आपले हात भगभग होतात आणि साल्टं पण निघतं. पण काय करायचं, पितांबरी असते ती थोडी अगोदर 5-10 मिनिट त्या भांड्यांना लावून ठेवायची. म्हणजे हात पुसायचा, वरी थोडं हात पुसायचा, त्यावर पितांबरी लावायची आणि ते भांडे ठेवायचे आणि परत पुन्हा 10 मिनिटानं भांडे घासायचे. भरपूर भांडे असले तर अर्ध्या भांड्याला लावायचं आणि त्यानंतर मग घासून घ्यायचं. म्हणजे कसं बघा, थोडंसं लावायचं लावायचं आणि बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर बघा मग त्यानंतर हलक्या हातानं थोडं थोडंसं उगं. आता मी हा दिवा मी त्या सगळ्या भांड्याला, निम्म्या भांड्याला पितांबरी लावली आणि त्यानंतर मग हा दिवा चोळायला घेतला. म्हणजे थोडंसं हातानं बोटानंच करायचं. बघा मी बोटानंच करते, थोडंसं थोडं थोडं बोट फिरवते, म्हणजे जास्त नाही. नाहीतर बघा डायरेक्ट जर आपण घासायला घेतलं का मग त्याला घासावं लागतं, बोटानं त्याला जोर लावावं लागतं, चांगलं असं दाबावं लागतं, दाबून घासावं लागतं. मग ते दाबून घासलं की मग आपल्या पण अंगठ्याची, बोटांची आग उठते आणि तकलीफ होते. तर तसं न करता आधी लावून ठेवायचं आणि मग परत पुन्हा थोडंसं हलक्या हातानं चोळलं की सगळे काही भांडे व्यवस्थित निघतात. बघा एकदम स्वच्छ निघतात, थोडीशीसुद्धा काहीच राहत नाही. कारण देवाचे भांडे आपण घासलेले असतात, जे चिकट असतात ना मग त्या भांड्याला मात्र का नाही अगोदर आपल्या साबण घासणी असते ना त्यांना घासून घ्यायचं आणि त्यानंतर मग पितांबरी लावायची. <clears throat> चिकट जर नसतील, खूप दिवसाचे ठेवलेले असतील भांडे, तर मग त्या भांड्याला मात्र थोडी पितांबरी लावून ठेवायची, कारण ठेवल्यावर पण खूप खराब होतात. कारण आता हे लक्ष्मीचे आहेत बघा भांडे, लक्ष्मीच्या वेळेस काढलेले ते स्वच्छ असे भांडे सगळे काही निघाले. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा.